आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दर्गाह हजरत सय्यद शहाबुद्दीन यांच्या उरसाला सुरुवात. सेलू शहरातील कामिल अवलिया दर्गाह हजरत सय्यद शहाबुद्दीन व दर्गाह हजरत सय्यद बुरहानुद्दीन यांच्या उरसाला आज दिनांक 14 मे बुधवार रोजीपासून सुरुवात झाली आहे. आज 5:30 वाजता दर्गेला गुसल स्नान करून फुलांची चादर चढवून दुरूद फातिहा सेलू शहरातील मुल्ला मस्जिदचे पेशइमाम हाफिज शफीक खान रिझवी यांनी पठण केले. यावेळी दर्गेचे मुतवल्ली सय्यद कबीरभाई नानू, इक्बाल सेठ मोदी, मियाभाई, मुश्ताक भैया घौरी, शेख रहीम, सय्यद जफरलाला, नासर खान, अझहर बेग, सय्यद खदीर, हाजी शेख जलील भाई, इद्रिस सेठ मोदी, सय्यद जुबेर, इलियास सेठ मोदी, मुन्नाभाई, अमन सेठ कच्ची, अशफाक बकाली, सिद्दीक सेठ मोदी, अनवर मारफानी, शेख गफार भाई झारेकरी, शेख एजाज भाई, युनुस तांबोळी, बासू खाकू यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शेवटी दर्गेला इस्नाल देण्यासाठी आलेल्या सर्व बांधवांना मिठाईचे वाटप करून उरसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. उद्या 15 मे गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता सेलूचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांच्या हस्ते चादर चढवून दर्गेपासून संदल निघणार आहे. यावेळी सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांची उपस्थिती राहणार आहे. कोतवाली पोलिसांच्या कारवाईत 40 क्विंटल तांदूळ जप्त. परभणी येथील कोतवाली पोलिसांनी नवा मोंढा परिसरात एका वाहनातून 40 क्विंटल तांदूळ जप्त केला आहे. जप्त केलेला तांदूळ स्वस्त धान्य दुकानाचा असावा व तो काळ्या बाजारात विक्रीकरिता जात असावा असा संशय आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात पुरवठा खात्यास पत्र पाठवून खुलासा मागितला आहे. कोतवाली पोलीस ठाण्यातील एका पथकास नवा मोंढा परिसरात एका वाहनातून तांदूळ आढळून आल्याची माहिती कळाली. तेव्हा पोलीस निरीक्षक संजय ननवरे, पोलीस उपनिरीक्षक BS Chavan यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन MS 16 CD 1045 या क्रमांकाचे वाहन ताब्यात घेतले. वाहन चालकाची चौकशी केली असता तेव्हा वाहनधारकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. घटनेची नोंद कोतवाली पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील चारठाणाजवळील साहिल धाब्याजवळील रस्त्यावर भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक 13 मे मंगळवार रोजी रात्री 8च्या सुमारास घडली असून घटनास्थळी चारठाणा पोलिसांनी भेट दिली आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात आलेल्या नातेवाईकांनी दिलेली माहिती अशी की चारठाणा पोलीस ठाणे हद्दीतील सेवालाल नगर चारठाणा येथील ग्रामस्थ नागरिक विठ्ठल गुलाब राठोड हे आपल्या दुचाकीवरून जात असताना साहिल धाबा परिसरातील रस्त्यावर भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक देत अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून चालकाने वाहन घेऊन पळ काढले. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर रक्तभांड अवस्थेत पडलेले असताना त्यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी त्यांना तपासले असता त्यांच्या डोक्याला व इतर ठिकाणी गंभीर मार लागल्याने त्यास तपासून मृत्यू घोषित केले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी चारठाणा पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल केजगिरी कोंडरे, सातपुते, शेख जिलानी यांनी भेट देत ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक पंचनामा केला आहे. रुग्णालयात नातेवाईक नागरिकांनी एकच गर्दी केली होती. क्रीडा शिक्षक गणेश माडवेसर यांची प्रशिक्षकपदी नियुक्ती. भारत सरकार खेल मंत्रालय व क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुनाच्या पहिल्या खेलो इंडिया बीच सेपक टकरा क्रीडा स्पर्धा दीव येथे 19 ते 24 मे दरम्यान संपन्न होणार आहे. होणाऱ्या स्पर्धेसाठी क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगडच्या वतीने महाराष्ट्र राज्य बीच सेपक टकरा संघाचे प्रशिक्षण शिबिर दिनांक 12 ते 17 मे दरम्यान संपन्न होणार आहे. पहिल्या खेलो इंडिया बीच सेपक टकरा क्रीडा स्पर्धेसाठी संघ प्रशिक्षक म्हणून गणेश माडवेसर, नूतन विद्यालय सेलू व संघ सहप्रशिक्षकपदी दर्शन हस्ती वर्धा यांची निवड झाली आहे. गणेश माडवे सर हे क्रीडा शिक्षक म्हणून नूतन विद्यालय सेलू येथे कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य सेपक टकरा संघटनेचे कार्यकारिणी सदस्य व परभणी जिल्हा सचिव म्हणून काम पाहत आहे. 38वी नॅशनल गेम्स उत्तराखंड येथे महाराष्ट्र राज्य संघ व्यवस्थापक म्हणून कार्य केले. 7वी खेलो इंडिया युथ गेम बिहारसाठी महाराष्ट्र राज्य संघ निवड समिती सदस्य म्हणून काम पाहिले आहे. पालकमंत्री बोर्डीकर यांच्या घरासमोर प्रहारचे रक्तदान आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकी अगोदर संपूर्ण कर्जमाफी देण्याचे जे आश्वासन दिले होते ते आश्वासन पूर्ण करावे व महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा. शेतमालाची खरेदी ही हमीभावानेच व्हावी. जे व्यापारी हमीभावाने शेतीमाल खरेदी करणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. तसेच दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावे या प्रमुख मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून आज दिनांक 14 मे बुधवार रोजी महाराष्ट्रातील सर्व मंत्री व राज्यमंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन घेण्यात येत आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या रक्तदान आंदोलन प्रमाणेच आज रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रहार जनशक्ती पक्ष परभणीच्या वतीने परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात 26 जणांनी रक्तदान केले. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, दीपक खुडे, अशोक मस्के, संजय वाघमारे, अंकुश गिरी, वैभव संघई, केशव जाधव, सिद्धेश्वर आगलावे, पवन जोगदंड यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंगणापूर येथे संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पदाधिकारी सिंगणापूरच्या वतीने परभणी तालुक्यातील शिंगणापूर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मुंजाभाऊ गायकवाड, भगवान कदम, ज्ञानेश्वर खिल्लारे, अंगद सोगे, बाबू काडे, किसन साळवे, विजय गायकवाड, मोतीराम आंधळे, मुंजा सूर्यवंशी, बालाजी गव्हाणे, बालाजी साळवे, गजानन कदम, अंगद कदम, कार्तिक गायकवाड, गणेश कदम, शुभम पितांबरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. हजरत सय्यद अखुनशाह बाबा यांच्या उरसाला 15 मे पासून सुरुवात. परभणी शहरातील BSNL कार्यालय परिसरात असलेल्या हजरत सय्यद अखुनशाह बाबा सरवरे अझीज यांचा 3 दिवसीय उर्स आयोजित करण्यात आला असून 15 मे पासून उर्साची सुरुवात होणार आहे. 15 ते 17 मे पर्यंत हा उरूस चालणार असून या काळात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 17 मे रोजी सुलतान नास यांचा कवालीचा शानदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उर्साला परभणी शहरासह जिल्ह्याभरातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. यासेर उर्दू हायस्कूल शाळेचा निकाल 94.11%. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025च्या परीक्षेत गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू हायस्कूल सेलू या शाळेने यशाची परंपरा कायम राखीत घवघवीत यश प्राप्त केले आहे. शाळेचा निकाल 94.11% असा लागला. यात प्रथम क्रमांक शेख जोया समीन सुहेब, 86%, Syed Mahin Sadaf Dilawar 81%, Shaikh Faiza Sikandar 78%, Pathan Zoya Azmat Khan 77%, Qureshi Arshiya Anam Mohammed Rafiq 75%, Shaikh Mohammed Gufran Mohammed Munir 71%, Shaikh Afifa Salehin Afsar 64%, Shaikh Jasmine Firdaus Mujahid 60% अशा प्रकारे या परीक्षेत विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पठाण रहीम खान खैरुल्ला खान, शाळेच्या मुख्याध्यापिका कासमी तहसीन मॅडम, सुलताना शमीम अहमद, यासीर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, शाळेचे शिक्षक सय्यद खिजर अहमद, सिद्दीकी फजल, फहमिदा मॅडम, मोहम्मद जहीर गडदे, कौसर मॅडम, शेख असलम यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून कौतुक केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.